वर्ग 10वा, विषय मराठी, पाठ दुसरा, बोलतो मराठी स्वाध्याय. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. अ. भाषा वापरताना अर्थाचा अनर्थ टाळण्यासाठी आवश्यक उपाय. उत्तर, योग्य अर्थाचे क्रियापद वापरणे, क्रियापदाशी संबंधित नामाला योग्य प्रत्यय जोडणे. आ. मराठी भाषेची श्रीमंती. उत्तर, मराठी ढंगाचे शब्दप्रयोग, मराठी वाक्प्रचार. प्रश्न दुसरा, शब्दांची व्युत्पत्ती शोधण्याचे फायदे लिहा. उत्तर, भाषेतली गंमत जाणून घेता येते, खूप नवीन माहिती मिळते, शब्दांची पाळेमुळे किती दूरवर पसरलेली असतात हे कळते, आपल्याकडून भाषिक चुका होत नाहीत, शब्द मनात पक्का रुजतो. प्रश्न तिसरा, पाठाच्या आधारे खालील चौकटी पूर्ण करा. अ. मराठी भाषेची खास शैली. उत्तर, वाक्प्रचार. आ. मराठी भाषेला लेखिकेने दिलेली उपमा. उत्तर, हवा. ई. शब्दांचा अर्थ जाणून घेण्याचे साधन शब्दकोश. प्रश्न चौथा, गटात न बसणारा शब्द ओळखून चौकटी पूर्ण करा. अ. ऐट, डौल, रुबाब, चैन. उत्तर, चैन. आ. कपाळ, हस्त, ललाट, भाल. उत्तर, हस्त. ई. विनोद, नवल, आश्चर्य, विस्मय. उत्तर, विनोद. ई. संपत्ती, संपदा, कांता, दौलत. उत्तर, कांता. उ. प्रख्यात, प्रज्ञा, नामांकित, प्रसिद्ध. उत्तर, प्रज्ञा. प्रश्न पाचवा, खाली दिलेल्या अनेकवचनी नामांचे एकवचनी रूप लिहून त्यांचा वापर करून प्रत्येकी एक वाक्य तयार करा. अ. रस्ते. एकवचनी रूप रस्ता. वाक्य, हा रस्ता खूपच अरुंद आहे. आ. वेळा. एकवचनी रूप वेळ. वाक्य, मी एक वेळ पुण्याला गेलो आहे. ई. भिंती. एकवचनी रूप भिंत. वाक्य, ही भिंत रंगीत आहे. ई. विहिरी.
एकवचनी रूप विहीर. वाक्य, ही विहीर कोरडी आहे. उ घड्याळे. एकवचनी रूप घड्याळ. वाक्य, माझं घड्याळ पाण्यात पडलं. उ माणसे. एकवचनी रूप माणूस. वाक्य, पावसात एकही माणूस घराबाहेर पडत नाही. प्रश्न सहावा, खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. अ पसरवलेली खोटी बातमी, अफवा. आ ज्याला मरण नाही असा, अमर. ई समाजाची सेवा करणारा, समाजसेवक. ई संपादन करणारा, संपादक. प्रश्न सातवा, स्वमत. अ तुम्ही शहाणे आहात या वाक्यातील शहाणे या शब्दाचा अर्थछटा लिहा. उत्तर, तुम्ही शहाणे आहात असे अनेकदा म्हटले जाते. त्यावेळी ऐकणाऱ्याच्या समजूतदारपणावर, त्याच्या विवेकावर बोलणाऱ्याचा विश्वास असतो. आई आपल्या मुलांना हे उद्गार ऐकवते तेव्हा तिच्या मनात आपल्या मुलांबद्दल अशीच खात्री असते. मात्र प्रत्येक वेळेला तुम्ही शहाणे आहात या वाक्याचा असा सरळ, प्रांजळ व निष्कपट अर्थ असतोच असे नाही. काही व्यक्ती मुळातच लबाड असतात. चूक लपवण्यासाठी बुद्धीचा दुरुपयोग करतात. कधीकधी तर काही माणसांना खरोखरच साधी सोपी गोष्टही कळत नाही. कितीही समजावून सांगितले तरी त्यांना ते समजतच नाही. मग त्यांना तुम्ही शहाणे आहात असे ऐकावे लागते. येथे शहाणे हा शब्द वापरलेला असला तरी आपण मनातल्या मनात तुम्ही मूर्ख आहात असे म्हणत असतो. आ गरज नसताना इतर भाषांमधले शब्द वापरून बोल नये या लेखिकेच्या मताबाबत तुमचे मत सोदाहरण लिहा. उत्तर, गरज नसताना इतर भाषांमधले शब्द वापरून बोलू नये लेखिकेच्या या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे. सध्या मराठी भाषेवर इंग्रजी भाषेतील अनेक शब्दांचा मोठा प्रभाव पडत असताना दिसत आहे. मराठी भाषेत अनेक इंग्रजी शब्द सर्रास वापरले जात आहेत. हे किती छान आहे असं म्हणण्याऐवजी हे किती सुपर आहे असं म्हणले जाते. कॅलेंडर या शब्दाचा मराठी भाषेतील शब्द मुलांना लवकर सांगता येणार नाही. असे अनेक शब्द मुलं इंग्रजी भाषेत सहज सांगतात, पण त्यांना मराठी भाषेत काय म्हणतात हे माहीत नसते.
ई. लेखिकेने मराठी भाषेचा केलेला सन्मान तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर. लेखिकेने मराठी भाषेला श्रीमंत म्हटले आहे. त्याही पुढे जाऊन लेखिका म्हणतात, होय, माझी मराठी श्रीमंत आहे. मला या गोष्टीचा प्रचंड अभिमान वाटतो. विविध ढंगाचे शब्दप्रयोग ही मराठी भाषेची श्रीमंती आहे. वाक्प्रचार हे मराठी भाषेची खास शैली आहे. अनेकदा एकच शब्द अनेकानेक अर्थछटा प्रकट करतो. जसे खाणे हे एक साधे क्रियापद आहे. खाऊ खाणे, मार खाणे, शपथ खाणे, शेण खाणे, लाथा खाणे अशा अनेक अर्थछटा या एका शब्दात लपलेल्या आहेत. मराठी भाषेने अनेक भाषांमधील शब्द स्वतःच्या हृदयात सामावून घेतले आहेत. म्हणून माझी भाषा अधिकाधिक श्रीमंत होत चालली आहे, असे लेखिका म्हणतात.